नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to our Medical Life YouTube channel. तर आज आपण या व्हिडिओमध्ये MBBS आणि BDS round 2 जे काल लागलेला आहे, त्याचा राऊंड 2चा जे कट ऑफ राहिलेला आहे त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण MBBS round 2 state quota काल जे लागलेला आहे त्याबद्दलचा राऊंड 2चा जो कट ऑफ लागलेला आहे सर्व कॅटेगरीचा या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, सर्वप्रथम ओपन कॅटेगरीचा कट ऑफ बघू. ओपन कॅटेगरीला या राऊंड 2साठी 641, एका मार्काचा डिफरन्स आलेला आहे आणि ऑल इंडिया रँक ही बघा 34,388 एवढ्या ऑल इंडिया रँकपर्यंत ओपन कॅटेगरीला राऊंड 2मध्ये MBBS government seat मिळालेली आहे. आणि दुसरी कॅटेगरी म्हणजे आपली OBC. OBCला मार्क 637 आणि ऑल इंडिया रँक बघा 37,864 इतका राहिलेला आहे राऊंड 2साठी गव्हर्नमेंट MBBSसाठी. तिसरी कॅटेगरी म्हणजे आपली SC category. SC कॅटेगरीचा राऊंड 2चा कट ऑफ 554 एवढा आहे आणि ऑल इंडिया रँक ही 1,31,913 इतकी राहिलेली आहे. तर चौथी कॅटेगरी म्हणजे ST. STसाठी आपल्याला 432 आणि ऑल इंडिया रँक हा आपला 3,13,667 एवढा आपल्याला ऑल इंडिया रँक पाहायला मिळतो. पाचवी कॅटेगरी म्हणजे SEBC. SEBCसाठी राऊंड 2साठीचा कट ऑफ बघा 636 इतका राहिलेला आहे आणि ऑल इंडिया रँक ही 39,072 इतक्या ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड 2साठी MBBS मिळालेला आहे SEBCसाठी. सहावी कॅटेगरी म्हणजे NTB. NTB यासाठी मार्क्स बघा 576 आणि ऑल इंडिया रँक हा 1,04,748 एवढा आहे. NTCसाठी मार्क्स 617 आणि ऑल इंडिया रँक हा 58,124 इतका राहिलेला आहे. तर NTDसाठी मार्क 634, सॉरी 634 आणि ऑल इंडिया रँक हा 41,082 इतका राहिलेला आहे राऊंड 2साठी. VJAसाठी बघा मार्क्स 595 आणि ऑल इंडिया रँक हा 82,306 इतका आहे. आणि EWSसाठी मार्क्स 616 आणि ऑल इंडिया रँक हा 59,200 इतका राहिलेला आहे. तर असा हा राऊंड 2चा कट ऑफ आहे बघा. जवळपास ऑल कॅटेगरीचा एक एक मार्कानेच कट ऑफ कमी झालेला आहे सेकंड राऊंडसाठी. तर राऊंड 3साठी आपल्याला नवीन कॉलेज, 8 नवीन कॉलेजसाठी मान्यता मिळालेली आहे. त्यामध्ये किती कट ऑफ कमी येतो ते आपण थर्ड राऊंड झाल्यावर पाहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.